तयार नाही आहेत. त्यामुळं मी आज आजच्या लाईव्हमध्ये मी कुण्याही नेतृत्वाचा आज मला विचार घेता आलेला नाही. काय करावं एकोणीस तारखेच्या आंदोलनाबाबतीत, तर मी या आंदोलनाची सूत्र आणि या आंदोलनाची धुरा प्रशिक्षणार्थ्यांच्या ओटीमध्ये टाकून उद्याच्या दिवसभरामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी जिल्हाभरामध्ये प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी तालुकाध्यक्षांनी आपापल्या जिल्ह्यामधला कानोसा घ्यायचा आहे आणि आपण तो कानोसा घेऊन एकोणीसचं आंदोलन करायचंय का नाही करायचंय याचा रीतसर सर्व्हे करायचा आहे. कारण दिवाळी आहे, आम्हाला हो म्हणतात आणि दिवाळीला लाडू, करंज्या, अनारशा, बालुशाही खात बसतील आणि आम्हाला मात्र तोंडावर आपटावं लागेल. म्हणून काळी दिवाळी करायचंय, साधी गोष्ट नाही. आणि काळी दिवाळी जर तिथं दहा हजार, पंचवीस हजार, वीस हजार, पंधरा हजार लोक जर ठाण्यामध्ये आले, जागतिक न्यूज होईल, जागतिक न्यूज. पाचशे लोकांवर एवढी मोठी न्यूज झाली आहे सर. त्याच्यामुळं करायचंय तर ताकदीनं करा, नाही तर जो बूंद से गई वो हौदों से नहीं आती. म्हणून झाकली मूठ सव्वा लाखाची. उद्या दिवसभरामध्ये सर्व जिल्हाध्यक्षांनी, किती जिल्हाध्यक्ष आज दिवसभरामध्ये एकोणीस तारखेच्या आंदोलनाबाबतीत गुगल मीटिंग झाली आहे, किती जिल्हाध्यक्ष आहे आता ह्या सहाशे चौदा मध्ये उपस्थित आहेत, जरा सांगा बरं मला, जिल्हाध्यक्ष कोण कोण आहेत या मीटिंग मध्ये? पाच चार जिल्हाध्यक्ष असतील, पाच चार जिल्हाध्यक्षावर आपण सांगा बरं कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत त्याच्यामध्ये.
सध्या मला विकी पाखरे यांची कमेंट दिसली, त्याच्यानंतर निलेश कुवे यांची दिसली.
जालना, नावं सांगा, नावं लिहा, कोणते जिल्हाध्यक्ष आहेत, नावं, जिल्हा आणि जिल्ह्याचं नाव.
जिल्हाध्यक्ष जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनीच लिहा फक्त, बाकी कुणी लिहू नका प्लीज.
हा तिकडे
कारण की आता आता ठीक आहे, मागच्या वेळेस आपली भेट झाली शिंदे साहेबांसोबत आंदोलनाच्या दबावामध्ये, तर पण वेळेवरती मात्र विद्यार्थ्यांनी धोका दिला, गुलीगत धोका दिला सूरज चव्हाणच्या भाषेमध्ये.
काय म्हणलात?
आता तसं व्हायला नको.
अकोला.
जे जिल्हाध्यक्ष आहेत फक्त त्यांनी त्यांनी
आता अकोला जिल्हाध्यक्ष एक आहे. धाराशिवचा कोण आहे जिल्हाध्यक्ष?
नाही नाही, असं म्हणजे जिल्हाध्यक्ष असतील.
जिल्हाध्यक्ष काही कामाचे नाही आहेत. मग जिल्हाध्यक्ष कामाचे नाही आहेत, प्रशिक्षणार्थी कामाचे नाही आहेत, नेतृत्वामध्ये अर्धे निर्धे नेतृत्व अनुपस्थित राहत आहेत. मग हे लढा लढणार कसा आपण? धुळे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील. मला आता एक सांगा सर, किती जिल्हाध्यक्ष आहेत आता ह्या मीटिंग मध्ये?
दोन दिसत आहेत साहेब मला तर.
एकोणीस तारखेला पूर्ण नंदुरबार जिल्हा मुंबईला येणार सर. कोण म्हणतंय हे? कोण म्हणतंय? काय नाव आहे सर? काय नाव आहे त्यांचं?
अं, बी समुद्रे, समुद्रे.
समुद्रे कोण पदाधिकारी आहेत का?
आता हे असं म्हणजे झालं की आमचं
गोंदियाचा गोंदियाचा जिल्हाध्यक्ष काही कामाचे नाही आहे सर. आता कुणावर टीका करू नका, पण जे जिल्हाध्यक्ष आहेत ते वर्धा जिल्हाध्यक्ष आहे का ह्याच्यामध्ये? परभणी जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांचे
साहेब दोन जिल्हाध्यक्ष दिसले मला, एक तालुकाध्यक्ष उपस्थित आहेत, बाकी नाही कोणी.
नाही, नावं लिहिना गेलेत त्यांनी.